नमस्कार, Tai Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दही वडे. त्यासाठी मी दही एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून 2-3 घंटे अगोदर भिजत ठेवली होती. पाणी निथळून घेतलेलं आहे तिच्यातलं. आपण त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. वड्यांमध्ये टाकण्यासाठी लसण आणि हिरवी मिरची याची पेस्ट घेतलेली आहे. दही 200 ग्रॅम. चला तर आपण डाळीला मिक्सरमधून बारीक फिरवून घेणार आहोत. मिक्सरमधून आपण हे फिरवून घेतलेलं आहे उडदाची डाळ. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीचे आणि लसणाची टाकून घेणार आहोत पेस्ट. चवीनुसार मीठ हलवून घेणार आहोत. आपलं मिश्रण हे दुप्पट झालं पाहिजे तिथपर्यंत आपल्याला त्याला हलवायचं आहे. छान असं फ्लफी झालं पाहिजे. आपण आपलं पीठ छान हलवून घेतलेलं आहे. हे छान फ्लफी झाले की नाही हे बघण्यासाठी आपण काय करणार आहोत, थोडंसं पीठ हे पाण्यामध्ये टाकून बघ, थंड पाण्यामध्ये तर ते तरंगले आहे, म्हणजे आपलं पीठ छान झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आपण आपले वडे तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. एका बॅचमध्ये जेवढे वडे कढईमध्ये बसेल तेवढेच आपण तळणार आहोत. याला असं आपण हलवून घेणार आहोत. बघा छान तळले गेलेले आहे आपले वडे. काढून घेणार आहोत आपण.
मी एका पातेल्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडासा हिंग, हे छान हलवून घ्यायचं. आपण तळून घेतलेले वडे आपण पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे वडे आपण 2 ते 4 मिनिटं पाण्यामध्ये ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आपलं दही फेटून घेऊ. दही आहे आपलं, दह्यामध्ये आपण फेटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण 3 चमचे पिठी साखर टाकून घेऊ थोडीशी. दही आपलं छान फेटून तयार झालेलं आहे, एकदम घट्ट आहे दही. चला आपण आपली प्लेट तयार करू. असे थोडेसे याला पिळून घ्यायचं. दही टाकून घेणार आहोत. इमलीची चटणी, हिरवी चटणी, दही वडे ही तयार झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे, लसलशीत झालेली आहे, खूप छान झालेली आहे. एक फोडून दाखवते मी तुम्हाला. बघा किती छान झालेली आहे. चला तर मी बनवलेल्या पद्धतीने लुसलुशीत आणि मऊ असे दही वडे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Tai Kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.